नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, PM Kisan योजनेचा 16व्या हप्त्याचे पैसे चालू फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होतील तर बरेच शेतकरी वंचित सुद्धा राहतील. तर मित्रांनो, येणाऱ्या PM किसानच्या हप्त्यापासून वंचित राहू नये म्हणून काय करता येईल याबाबत एक एक करून या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूयात. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची eKYC ची प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही त्यांनी लवकरात लवकर ती प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे, अन्यथा PM Kisan योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागू शकते. तसेच मित्रांनो, eKYC प्रमाणीकरण करण्याची विशेष मोहीम राबविण्यात येत असून जवळच्या CSC केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांच्यामार्फत मोहीम 21 फेब्रुवारी 2024 पर्यंत शासनाकडून राबविण्यात येणार आहे. मित्रांनो, या मोहिमेतून eKYC, नवीन नोंदणी, बँक खाते आधार क्रमांकासोबत जोडणे, बँक खाते दुरुस्ती इत्यादी बाबी या केल्या जाणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी नव्याने शेती घेतली आहे असे शेतकरी सुद्धा नवीन नोंदणी करून लाभ घेऊ शकतात. ज्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाचे विभक्तीकरण होऊन शेतीचा हिस्सा वेगळ्या नावाने झाला आहे असे शेतकरी सुद्धा नवीन नोंदणी करून स्वतंत्र लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो, आपण सुद्धा PM Kisan योजनेचे लाभधारक असाल तर नक्की आपली eKYC पूर्ण झालेली आहे का नाही हे तपासून घेणे आवश्यक आहे. eKYC या योजनेकरिता एकदाच करावी लागते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.